जैन हिल्स येथे हायटेक शेतीचा नवा हुंकार कृषी महोत्सव चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू असून देशभरातील शेतकरी या ठिकाणी भेटी देत नवीन तंत्रज्ञानाबाबत माहिती जाणून घेत आहेत. येणाऱ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी शेती संबंधित माहिती तर दिली जात आहे, त्याचसोबत मधमाशी पालनविषयीही मार्गदर्शन दिले जात असून मधमाशांची डेमो पेटीही या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. मधमाशी पालन हा एक शेतीसाठी जोडधंदा म्हणून उदयास येत आहे. फळबाग शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय अत्यंत फायदेशीर आहे. फलधारणा होण्यासाठी मधमाशी महत्त्वाची भूमिका बजावते. याविषयी अधिक माहिती दिली आहे अविनाश पाटील यांनी.
हे बघा, हे अशा पद्धतीची मधमाशी असते. हिला आपण ॲपिस मिले नावानं ओळखतो, म्हणजे इटालियन बीज म्हणतो आपण हिला. ही माशीचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हिला एक हिला आपण पाडी मधमाशी म्हणून ओळखतो, म्हणजे जेणेकरून हे हाताळण्यास पण सोपी जाऊ शकते. आणि हे बघा, हे जे ना वरती जे सील झालं दिसतं बघा, हे असं हनी असतं. हे जे सील झालेलं आहे हे सगळे वर्कर बीज आहेत. हे जे दिसत आहेत ना सगळे वर्कर बीज आहेत. हे हा हे बघा, हे जे हे ड्रोन असतात. हे बघा, हे ड्रोन हा एस याला स्टिंग नसतो, स्टिंगलेस असतो हा ड्रोन. हे जे वर्कर्स यांना स्टिंग असतो, म्हणजे ते काट चावा म्हणजे चावा घेऊ शकतात. आणि जी राणी असते तिला पण स्टिंग नसतो. माझं नाव अविनाश. तुम्हाला मधमाशा तर माहितीच असेल, कारण की आपल्या क्षेत्रावर आपण जे फळबाग घेतो त्यासाठी आपण पराग बनवण्यासाठी मधमाशांचा यूज करतो. कारण की आपल्याला माहिती आहे आपल्या शेतावरती फळझाडं भरपूर आहे, आपलं फळं फुलं भरपूर येतात, पण तेवढे फळधारणा होत नाही. का होत नाही? कारण शेताचं पॉलिनेशन होत नाही. ज्यावेळेस आपल्या शेताचं पॉलिनेशन होईल त्यावेळेस म्हणजे ज्या फुलाची जे जे फूल आहे त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होईल. मग जेणेकरून आपण अशा ॲपिस हे पहा, आपल्याकडे ही ॲपिस मिले बनवायची मधमाशी, म्हणजे आपण ही पेटी आज आपल्या शेतावर ठेवून आपल्या शेताचं परागभवन करू शकतो. आणि एक शेतीला तो जोडधंदा पण आहे बिझनेस म्हणून. आता हिचं वैशिष्ट्य असं आहे की ही साधारणतः एक माशी पहा, हिच्यामध्ये तीन प्रकारच्या माशा असतात, राणी माशी, कामकरी माशी आणि नर माशी. राणी माशीचं काम असतं अंडे देण्याचं, कामकरी माशीचं काम असतं त्या अंड्यांचं पालनपोषण करण्याचं, आणि नर माशी जे आपला जो ड्रोन असतो त्याचं काम असतं फक्त मीटिंग करण्याचं. आता ही माशी जी आहे ना ते न आपलं मकरंद आणि पराग गोळा करण्याची कम अडीच ते तीन किलोमीटर अंतरापर्यंत जाते. हां, म्हणजे जे जेणेकरून आता इथून जरी पहा, आणि ह्यांना ज्यांना आपला मित्र आणि शत्रू ओळखता येतो. आता ही माशी जर इथून अडीच ते तीन किलोमीटर अंतरापर्यंत जरी गेली तर ही ही ह्याच बॉक्समध्ये येणार आहे, कारण की जिच्यामध्ये जी राणी असते ना त्या राणीला जो स्मेल असतो तो ह्या माशांमध्ये मिसळलेला असतो. आणि एक बघा, आता विषय आहे आपण ह्या शेतीवरती आपण पॉलिनेशन त्याचा यूज करू शकतो, कारण की आपल्याला तर माहिती शेतावर फुलं भरपूर लागतात, फळं होत नाही. तर आणि एक आपलं बिझनेस पण एक, म्हणजे तुम्ही तुमच्या शेतावर म्हणजे एका तुम्ही मध घेऊ शकता, मग पराग विकू शकता, त्यापासून एक शेतीला जोडधंदा म्हणून ते आपण यूज करू शकतो.